सॅम्पल होणार आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण प्युअर कॉटनवरती होणार आहे. तुम्ही एकदा वॉश केल्यानंतर ती निघून जाते, बट मित्रांनो हे असं नाही आहे, मी तुम्हाला फुल गॅरंटीसहित तुम्हाला हा पीस देते. का तर तुम्ही बघू शकता याला मिल प्रिंट असं म्हटलं जातं. प्युअर कॉटनवरती होणार आहे, प्युअर कॉटन बेसवरती होणार आहे. तर तुम्ही याची एम्ब्रॉयडरीचं वर्क बघू शकता. आतापर्यंत तुम्हाला मी जितके पण सॅम्पल दाखवलेत ना, पूर्ण सिक्स्टी फायपासनं तर नऊशेपर्यंत तुम्हाला ही सारी व्हरायटीज बघायला मिळते मित्रांनो. लवकरात लवकर म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्ट करूनही तुमचं शॉप नवीन स्टार्ट करू शकता. जर तुम्ही काहीतरी नवीन करायचा विचार करताय किंवा तुमचा बजेट नाही आहे तर तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि अजित झोनला भेट देऊनही तुम्ही इथे येऊनही तर तुम्ही हे सर्व पॅटर्न किंवा त्यावरती नेकवरती डिझाईन जी एम्ब्रॉयडरीमध्ये तुम्हाला जी डिझाईन मिळते ना एकदम छान, आणि स्लीव्सवरती सुद्धा तुम्हाला लेस इथे मिळणार आहे मित्रांनो. रफ अँड टफ चालणारी ही वस्तू आहे. तर तुम्ही पॅटर्न बघू शकता, तुम्हाला इथे एम्ब्रॉयडरीचं नेकवरती वर्क मिळतंय आणि व्ही शेपमध्ये तुम्हाला हा पॅटर्न इथे बघायला मिळतोय मित्रांनो. Pants, two piece, three piece तुम्हाला हे सर्व कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी श्री आज तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनल चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी पुन्हा nightwearचं कलेक्शन घेऊन आलेले आहे. कलेक्शन म्हणजे तुम्ही बघू शकता तुम्हाला इथे भरपूर म्हणजे पूर्ण सिक्स्टी फायपासनं तर नऊशेपर्यंत तुम्हाला ही सारी व्हरायटीज बघायला मिळते मित्रांनो. हजारो सॅम्पल तुम्हाला फक्त इथे सॅम्पल पीसेस म्हणून बघायला मिळतं. आणि आजचा जो व्हिडिओ होणार आहे स्पेशली जे लेडीज आहे घरी बसल्या बसल्या त्यांना ते काही विचार करताय की आम्हाला पण घरून काहीतरी business करायचा आहे, आज स्पेशली व्हिडिओ त्यांच्यासाठी होणार आहे मित्रांनो. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पहिला आपला जो सॅम्पल होणार आहे तुम्ही बघू शकता पूर्ण प्युअर कॉटनवरती होणार आहे. तुम्ही या लेस बघू शकता, तुम्हाला इथे जी पी ओ लेस तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि तुम्ही फॅब्रिक पण बघाल ना तर तुम्हाला प्युअर कॉटनच्या याच्यात तुम्हाला हा सर्व फॅब्रिक तुम्हाला इथे बघायला मिळतो मित्रांनो. कलर कॉम्बिनेशनची गोष्ट करू तर सर्व कलर कॉम्बिनेशन तुम्हाला एकदम फ्रेश आणि फ्रेश पीसेस म्हणून तुम्हाला इथे कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे मित्रांनो. तर नेक्स्ट गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला इथे nightwearचं सुद्धा कलेक्शन बघायला मिळतं आहे. nightwearचं सुद्धा तुम्हाला नाईट वेअरमध्ये तुम्हाला hot pants, two piece, three piece तुम्हाला हे सर्व कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. ते पण एक छतमध्ये तुम्हाला अजित झोनमध्ये. आणि जर असं कलेक्शन तुमच्या शॉपसाठी जर तुम्हाला परचेस करायचं असेल ना तर तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा. अजून काही युनिक काही गोष्टी होणार आहेत त्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर नेक्स्ट आपला जो सॅम्पल होणार आहे तुम्ही बघू शकता कॅम्ब्रिक कॉटनवरती हा सॅम्पल आपला होणार आहे, चायनीज कॉलरवरती. आणि विथ याला तुम्हाला तुम्ही इथे बघू शकता नेकवरती तुम्हाला इथे चेन पण दिलेली आहे. चेन पण असं नाही आहे की चालू चेन अशी काही दिलेली आहे. तुम्ही चेनची क्वालिटी पण बघू शकता, एकदम छान क्वालिटीमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळतोय. आणि याची पॉकेटची गोष्ट करू तर तुम्ही इथं नाईटीमध्ये तुम्ही बघितलेच असेल की पॉकेट तुम्हाला साईडला मिळतं, पण या सॅम्पलमध्ये तुम्हाला पॉकेट फ्रंटला मिळणार आहे, जेणेकरून लेडीजला काही घरात काम करत असेल तर त्यांना काही वस्तू ठेवायला काही टेन्शन नको आहे. तर मित्रांनो नेक्स्ट आपला जो सॅम्पल आहे तुम्ही बघू शकता प्रोशन कॉटनवरती हा सॅम्पल आपल्याला मिळतो इथे. आणि सॅम्पल तुम्ही बघू शकता. डिझाईनची प्रिंटची गोष्ट करू ना तर डिझाईन प्रिंट एकदम छान स्मूथ अशी तुम्हाला हा कॉम्बिनेशन सहित आणि नेक पॅटर्न तुम्ही बघू शकता, पायपिंग सोबत हा नेक पॅटर्न तुम्हाला मिळतोय मित्रांनो. आणि यात जर काही अजून सॅम्पल पीसेसची गोष्ट करू ना तर तुम्हाला इथे भरपूर प्रिंट्स तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाणार आहे. जर अशा प्रिंट्स जर तुम्ही जर तुमच्या शॉपसाठी जर ठेवत असाल ना तर एकदम छान तुम्ही बघू शकता. हे सारे प्रिंट्स तुम्हाला इथे फक्त दोनशे तीस रुपयापासून दोनशे दहापर्यंत अशा प्रिंट्स तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जात आहे. तुम्हाला हे सर्व प्रिंट्स जर तुमच्या शॉपमध्ये तुम्ही जर ॲड केलेत ना तर कस्टमर खाली हात जाणारच नाही. ही सर्व गॅरंटी तुम्हाला गॅरंटीसहित तुम्हाला इथे हे प्रोडक्ट अजित झोनमध्ये बघायला मिळते मित्रांनो. तर आपला नेक्स्ट पॅटर्न जो होणार आहे ना तुम्ही बघू शकता, होजरीमध्ये तुम्हाला हा पॅटर्न मिळतो. आणि नेकची गोष्ट करू तर एकदम छान. आणि तुम्हाला इथे स्लीव्जवरती सुद्धा तुम्हाला इथे बघू शकता तुम्ही जी पी ओ लेसमध्ये तुम्हाला स्लीव्जमध्ये तुम्हाला हे पॅटर्न मिळतोय. आणि हा जो पॅटर्न जो आहे खूप छान आणि सुंदर आहे, स्मूथ. जो नाईटीमध्ये होजिरी, अल्फाईन हे फॅब्रिक सर्वात जास्त चालतात. आणि जो आपला नेक्स्ट पॅटर्न होणार आहे ना, तुम्ही नेक्स्ट पॅटर्न बघू शकता, आपला अल्फाईन फॅब्रिकवरती होणार आहे. अल्फाईन हा फॅब्रिक असा आहे की जो म्हणजे बाराही महिने कसाही तुम्ही यूज केला ना रफ अँड टफ चालणारी ही वस्तू आहे. तर तुम्ही पॅटर्न बघू शकता, तुम्हाला इथे एम्ब्रॉयडरीचं नेकवरती वर्क मिळतंय आणि व्ही शेपमध्ये तुम्हाला हा पॅटर्न इथे बघायला मिळतोय मित्रांनो. एम्ब्रॉयडरीचं तुम्ही वर्क बघू शकता, त्यात मल्टी धाग्यासोबत तुम्हाला इथे प्रिंट पण मल्टी मल्टी धाग्यासोबतच तुम्हाला इथे प्रिंट पण बघायला मिळते मित्रांनो. जर असं जर तुम्हाला business जर स्टार्ट करायचा असेल ना तर महिलांना असं वाटतं किंवा जर जे व्यवसाय करतायत ना त्यांना असं वाटतं की यार आपण म्हणजे business जर स्टार्ट करतोय तर त्यात आपल्याला खूप जास्त इन्व्हेस्टमेंट करायची गरज असते किंवा काय. बट मित्रांनो असं काही नाही आहे, तुम्ही पाच हजार रुपयापासून सुद्धा यात इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही सुद्धा तुमचा business स्टार्ट करू शकता. तर मित्रांनो आपला जो नेक्स्ट पॅटर्न जो होणार आहे ना कॅम्ब्रिक कॉटनवरती, तुम्ही कॉटनचं सुद्धा बघू शकता आणि त्यातवरती तुम्हाला जी प्रिंट मिळते ना तुम्ही ती प्रिंट पण बघू शकता, किती छान आणि सुंदर ही प्रिंट तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. आणि जर असं तुम्हाला यात जर नाही समजत आहे ना तर तुम्ही हे सर्व पॅटर्न किंवा त्यावरती नेकवरती डिझाईन जी एम्ब्रॉयडरीमध्ये तुम्हाला जी डिझाईन मिळते ना एकदम छान. आणि स्लीव्सवरती सुद्धा तुम्हाला लेस इथे मिळणार आहे मित्रांनो. जर असं जर तुम्हाला बघत असाल ना तुम्ही डमीमध्ये सुद्धा तुम्हाला हा पीस इथे बघायला मिळतोय व्ही शेपमध्ये. तर मित्रांनो याचे जर कलर कॉम्बिनेशनची गोष्ट करू ना तर तुम्हाला इथे हे सर्व कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, किती छान लाईट चार्ट कलरमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. पीसेस इतके जास्त नाही आहे की तुम्ही त्यामध्ये घेऊ शकत नाही, असं फक्त तीन तीन चार चार पीसचाच तुम्हाला सेट इथे बघायला मिळतोय मित्रांनो. जर लवकरात लवकर म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्ट करूनही तुमचं शॉप नवीन स्टार्ट करू शकता. जर तुम्ही काहीतरी नवीन करायचं विचार करताय किंवा तुमचं बजेट नाही आहे तर तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि अजित झोनला भेट देऊनही तुम्ही इथे येऊनही जे रेट मी तुम्हाला सांगते ते रेट तुम्हाला ओरिजिनल तुम्ही इथे येऊन जरी बघत असाल ना तुम्हाला सिक्स्टी फायपासून स्टार्टिंग प्राईसमध्ये तुम्हाला फक्त इथे नाईटी बघायला मिळते मित्रांनो. तर नेक्स्ट आपला जो कॉन्सेप्ट होणार आहे ना प्युअर कॉटनवरती होणार आहे, प्युअर कॉटन बेसवरती होणार आहे.
तर तुम्ही याचे एम्ब्रॉयडरीचं वर्क बघू शकता. आतापर्यंत तुम्हाला मी जितके पण सॅम्पल दाखवलेत ना ते सगळे सॅम्पल तुम्ही बघू शकता, तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं वर्क किती कमी दिसतंय. बट या सॅम्पलमध्ये तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं वर्क तुम्हाला बघा किती छान मल्टी धाग्यामध्ये तुम्हाला हे कलर कॉम्बिनेशन सोबत तुम्हाला हे कलर चार्टमध्ये मिळतंय मित्रांनो. आणि विथ तुम्हाला अजित झोनचा टॅगसुद्धा मिळणार आहे, ज्यावरती रेट मेन्शन केलेली असणार आहे मित्रांनो. तर हा आपला झाला सॅम्पल, ठीक आहे. आणि जो आपला जो नेक्स्ट सॅम्पल होणार आहे रजवाडी प्रिंटवरती, तर तुम्ही ही प्रिंट बघू शकता मित्रांनो. जर तुम्हाला असं वाटत असेल की मॅम जर दाखवतायत तर याची प्रिंट धुतल्यानंतर एक वॉशनंतर निघून जाणार आहे, बट मित्रांनो आज मी तुम्हाला पूर्ण गॅरंटीसोबत हा प्रिंट देते. का तर तुम्ही बघू शकता ती जी फॉईल प्रिंट याला म्हटलं जातं, आणि फॉईल प्रिंट कशाला म्हणतात, जी टेबल प्रिंट असते ना ती वॉश केल्यानंतर एका म्हणजे की एकदा वॉश केल्यानंतर ती निघून जाते. बट मित्रांनो हे असं नाही आहे, मी तुम्हाला फुल गॅरंटीसहित तुम्हाला हा पीस देते. का तर तुम्ही बघू शकता याला मिल प्रिंट असं म्हटलं जातं. मिल प्रिंट जी असते ना तुम्ही इथे बघू शकता, मी तुम्हाला बॅक साईडनी पण दाखवते. तुम्ही याला कसंही यूज करा, कसंही वॉश करा तरी तुम्हाला याचा प्रिंट जी जाणार नाही आहे. तर नेक्स्ट आपला जो पॅटर्न होणार आहे ना बाटिक प्रिंटवरती रजवाडीमध्ये, तुम्ही ही प्रिंट बघू शकता. बाटिक प्रिंट नाईटीमध्ये सर्वात जास्त चालती, जी लेडीजला पण म्हणजे की घालायला आणि वापरायला सुद्धा छान असं वाटते. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला पु पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून काही युनिक गोष्टी आणि अजून काही नवीन सॅम्पल जे आलेले आहेत ते त्यासोबत मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये सुरुवात करून देईल. आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढे पुन्हा व्हिडिओ बघा. Thank you.